खुनाचा प्रयत्न, गंभीर चाकू हल्ला केल्याप्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून अटकेतील आरोपीस सशर्त जामीन मंजूर. सोलापूर प्रतिनिधी. धारदार चाकू वापरून खुनाचा प्रयत्न केल्याच्या गंभीर आरोपाखाली अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 0449/2025 दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109, 118(1), 352 व 351(3) प्रमाणे आरोपी रामचंद्र चंद्रकांत पुजारी, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला होता. सदर प्रकरणात फिर्यादी चिदानंद शिवचलप्पा पुजारी, वय 27 वर्ष, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांनी दिलेल्या जबाबानुसार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास आरोपी रामचंद्र पुजारी यांनी पूर्ववैमनस्यातून फिर्यादीस "तू माझ्या मुलीला का वारंवार त्रास देतोस, आज तुला खल्लासच करतो" असे म्हणत आरोपीकडे असलेल्या धारदार चाकूने फिर्यादीस त्याच्या मानेवर आणि हातावर तसेच पोटाच्या डाव्या बाजूला चाकूचे वार करून गंभीर जखमी केले होते. तसेच यातील फिर्यादीने स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असताना देखील आरोपीने त्याचा पाठलाग केला होता. तदनंतर फिर्यादीस उपचाराकरिता तत्काळ सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे दाखल करण्यात आले होते. सदर घटनेतील आरोपीने जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे आपला जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री योगेश राणे यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. या प्रकरणात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Dattatray Kapure, advocate Vaibhav Bonge, advocate Rohit Thorat, advocate Paigambar Sayyad, advocate Omkar Phadtare, advocate Mohim Pathan, advocate Shivratna Wagh, advocate Manish Babre, advocate Shivani Pawar, advocate Ajay Waghmare, advocate Abhishek Nagtilak आणि ॲडव्होकेट त्वरिता वाघ यांनी काम पाहिले. तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट विक्रांत फताटे आणि सरकारतर्फे श्रीमती ॲडव्होकेट डोके यांनी काम पाहिले.